हाय फ्रेंड्स, मी आज आले आहे उरसामध्ये. आज घोरपडी गावाच्या devacha urus आहे. उरसाच्या स्टार्टिंगला अशी शिवाजी महाराजांच्या लाइटिंगची कमान केली आहे. लाइटिंग खूप भारी होते आणि आपण आता जाणार आहोत उरसामध्ये. उरसामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी अशी खेळणी आली होती. आमची तेवढ्यात नजर गेली ही 50 रुपयाच्या सेलवरती. सेलमध्ये तुळशीबागेत मिळणाऱ्या सगळ्या गोष्टी होत्या आणि त्या फक्त 50 रुपयामध्ये मिळत होत्या. मंगळसूत्र, चोकर, नेकलेस, मोत्यांच्या माळा, बांगड्या अशा बऱ्याच काही वस्तू येथे 50 रुपयात मिळत होत्या. क्वालिटी सुद्धा खूप भारी आहे. उरसामध्ये तुम्हाला जेवढ्या स्वस्त वस्तू भेटतील तेवढ्या वस्तू तुम्हाला कुठेच भेटणार नाहीत. मंगळसूत्र, चेन, क्लिपा, फुले अशा बऱ्याच काही वस्तू होत्या ज्या फक्त 50 रुपयामध्ये मिळत होत्या. मला तर आवडले कानातले. हे कानातले झुमके मल्टी कलरचे फक्त 50 रुपयात मिळाले. उरसामध्ये आत गेल्यावर इतकी गर्दी होती की तुम्ही चालू शकत नाही. बघा किती गर्दी लागली आहे. लहान मुलांना तर आवडते ठिकाण म्हणजे उरूसच. उरसामध्ये त्यांना या अशा गाड्यांमध्ये खेळता सुद्धा येते आणि लहान मुले सुद्धा खूप खुश होतात. उरसामध्ये हे असे मोठमोठे पाळणे सुद्धा आहेत. उरसामध्ये हे मंगळसूत्र फक्त तुम्हाला 200 रुपयाला मिळेल आणि हे मस्त असे मोठे मोठे चोकर तुम्हाला 200 रुपयाला आहेत. आता आपण चाललो आहे दर्शनासाठी. देवळाच्या बाहेर अशी मोठी लाइटिंगची अजून एक कमान केली होती, ज्याच्यावरती राम आणि सीतेची मूर्ती होती. आत जाताना असे भारी भारी अशी लाइटिंग केली होती. बघा किती गर्दी आहे. देवळामध्ये गेल्यानंतर लांब मोठी अशी लाईन लागली होती दर्शनासाठी. मंदिर बघा किती भारी असे सजवलेले आहे. उरसामुळे लोक दर्शनासाठी आली होती. माझं तर दर्शन झालं, तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. बाहेर आल्यानंतर तुम्हाला सर्वांच्या आवडीचा असा खाऊ लागेल, जो की प्रत्येक उरसाची शान वाढवतो. उरसामध्ये तर 20 रुपयाचा सुद्धा सेल लागला होता, ज्याच्यामध्ये या पर्स आणि बऱ्याच वस्तू भारी भारीतल्या 20 रुपयाला मिळत आहेत. 20 रुपयाच्या स्टॉलवर तर अजूनच भारी वस्तू मिळत होत्या. लहान मुलांचे खेळण्याचे सामान, कानातले, या चेन, तुमचे अँकलेट, नेलपेंटच्या वस्तू आणि बरंच काही येथे 20 रुपयातच भेटत होतं तुम्हाला. आता मी पाहिला सर्वात स्वस्त सेल फक्त 15 रुपयाला. 15 रुपयाच्या सेलमध्ये तुम्हाला या बाकीच्या सर्व वस्तू मिळतील. तुम्ही बघून घ्या किती भारी भारी असा 15 रुपयाला सेल लागला आहे. उरसामध्ये जी शॉपिंगची आणि इतर गोष्टींची जी मजा आहे ना, ती तुम्हाला कशातच मिळणार नाही. जर तुमच्या इथे कधी असा उरूस भरला तर नक्की जावा आणि उरूस एन्जॉय करायला विसरू नका. ते आल्यानंतर आम्हाला हे मिळाले रंगीबेरंगी बल्ब, जे की 60 रुपयाला आहेत. येथे तर हेअर ॲक्सेसरीज आणि हेअर एक्सटेन्शन सुद्धा होते.
पुढे तर 150 रुपयाच्या साडींचा सेल सुद्धा आम्हाला बघायला भेटला आणि ह्याचबरोबर कानातल्यांचे सुद्धा सेल लागले होते. ह्या तर चप्पलच्या सेलमध्ये तुम्हाला हिलचे सँडल आणि मोजडी सुद्धा 150 रुपयाला मिळत होत्या. हा घोरपडीचा उरूस आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.